झुमरे, आज आपल्याला गहू सांगायला जायचंय.
मला सोबत अजून एक दोन बाया पहा तरच येईन मी गहू सांगायला, नाही तर मी बी नाही येत मग.
श्याम्याला बोलितो ना, अजून एक दोन बाया बी पाहतो.
करा शामू भाऊजीला फोन आणि बोला पटकन, आणि पहा बाया बी दोन तीन.
हॅलो श्याम्या, पटकन घरी येतोय, शिला अर्जंट कामी.
येतो येतो. ठ्यापा गिपा पाहिला काय मला तो?
हा ठ्यापा पाहिला मी तुला, त्या माझ्या बापाला सांगलं ठ्यापा पाहिला, मी काय उपत गेले का?
हो गहू सांगूस तर तो गोड बोला शामू भाऊजीला.
हा ठ्यापाच पाहिला, ये पटकन घरी तू.
आलोच दोन मिनिटात येतो लगे. हो ते शामू भाऊजीला गोड गोड बोलून गहू सांगून घेऊ आपण.
गोड गोड काय बोलायचं काम त्याला, एक नाईन्टी पाजली तर महिनाभर गहू सांगून ते आपल्या इथं.
काय दारू पिते काय शामू भाऊजी?
दारूच कोणा नाव घेतलं? नाईन्टी रुपीज म्हणलो मी, नव्वद रुपये.
हो का, मी ऐकलं नाईन्टी पाजली तर.
लयच मोठे का नाही ग तो हत्तीवानी.
राहुल येऊ का घरात?
आता का डोक्यावर बसतो, येऊ का घरात?
अरे मी फक्त फॉर्मॅलिटी पूर्ण करीत होतो, फक्त विचारित होतो तुला मी.
इंग्लिश शिकला काय? बापरे.
हा ते सांग पटकन, माझ्याशी काय काम होतं, कोण एवढं अर्जंट घरी बोलले मला? ते माहीत चुलत बहीण आहे ना, तिचा ठेपा येईल तुम्हाला. राहुल खरंच काय तुला एक साली बी आहे, तुला काही सांगितलं नाही मला. पण तुम्हाला जर तिच्याशी लग्न करायचं असेल तर पहिले आमचा गहू सांगायला यावं लागेल. बापरे, भारी गहू सांगायची प्लॅनिंग केली तुम्ही. गोड गोड बोलून घ्या गहू सांगून ऐकून.
अरे तू माझी जिगरी अरे ना, माझ्या तिथे गहू सांगायला येऊ शकत नाही का मग?
अरे हार्वेस्टर वाल्याला बोला ना, गंज हार्वेस्टर आहे ना आपल्या गावात.
चला आपण ते हार्वेस्टर वाल्याला भेटू, ते जर येत असलं तर ठीक आहे, नाही तर मग बाया लावून गहू सांग नाही.
चाल बुवा आता काय तरी लग्न करायचं म्हणल्यावर गहू तर सांगाच लागेल. अरे ते चालले हार्वेस्टर वाले शेठ, आवाज दे द्यायला.
ओ शेठ, अरे थांबा.
काय म्हणते राहुल शेठ, काय काम काढलं आमच्याकडं आज?
ते आपला दहा गुंठ्यातला गहू सांगायचा होता.
अरे तुम्ही मागचेच दीड हजार रुपये दिले नाही राव, झाली पाच वर्ष आणि आता कुठं गहू सांगता तुमचा?
अरे मागचे ना आताचे सगळे पैसे एकटी देतो तुम्हाला, चेक लिहून देतो लगी.
अरे झाली पाच वर्ष चेकच देऊ राहील राव तुम्ही, तीनदा बाहून झाला तुमचा चेक.
ओ शेठ, अरे देईन ना पैसे, आम्ही का बाहेरचे का गावातलेच आहे ना.
अरे मग हप्ताय राव दोन चार दिवसाना, मला हार्वेस्टर इकाची बारी आली, लोक पैसेच द्यानी.
हा आमच्या दीड हजार रुपयामुळेच तुम्हाला हार्वेस्टर विकायची बारी आली. काय फेकी त्या राव शेठ, नाही यायचं तर नका येऊ ना, पण असं रडू तर नका.
येणार होतो मी आता तुमच्या तिथं, पण तू लय शिल्लक बोलला, आता येतच नाही.
तुम्ही येत नाही ना, थांबा तुमचा धंदाच डुबितो. तुमच्या जिद्दीवर नवा हार्वेस्टर आणतो लगे उद्याच.
झाले पाच वर्ष मग दीड हजार रुपये द्यांनी हार्वेस्टर घ्यायला चालला निघून.
चाल श्याम्या, आपण त्या शांता मावशीला विचारूया त्या काय म्हणून.
हा चाल. आणि हो शेठ, उद्याच नवीन हार्वेस्टर घेऊन येतो आणि मी ड्रायव्हर राहणार आहे.
तू ड्रायव्हर आणि ह्यो मालक, तुम्हाला भीक मागाची बारी येणार काही दिवसांनी, थांबा.
शांता मावशी आहे का घरात? या बरं बाहेर पटकन.
काय म्हणतो भाऊ, बोल पटकन.
ते आपल्या तिथं गहू सांगायचा होता, येते का मग रोजाना?
काय रोज देशील मग?
दोनशे रुपये रोज देईन.
भाऊ दोनशे रुपयात काय होतं, बाजार तरी येतो का?
किती रुपये पाहिजे मग तुम्हाला?
पाचशे रुपये रोज घेईन आणि पुन्हा जेवायला दोन घंटे सुट्टी घेईन.
पाचशे रुपये रोज? पाचशे रुपयाचा पुरा गहू बी होणार नाही मला आणि तुम्ही पाचशे रुपये रोज म्हणून राहिल्या.
पाय भाऊ, पटलं तर सांग, नाही तर मला पाटलाच्या घरी जाणे, तिथं मला ते सातशे रुपये रोज देणार आहे तीन दिवसाचे.
जाऊ द्या मग, तुम्ही पाटलाच्या घरीच जा, आम्हाला नाही पुरत ते, आम्ही घरच्या घरी सोडून घेऊ.
तुमच्या तिथं मला तरी कुठं पुरतं का नु? मागचे दोनशे रुपये तुम्ही अजून दिले नाही.
या बी नाही म्हणते भाऊ. चाल भाऊ आता दुसरं कोणतरी पाहू.
तुम्ही टायमावर पैसे द्या ना हो लोकायचे.
चाल रे तू चुपचाप, लग्न करायचं नाही काय तुला?
चाल भाऊ, त्या पुढच्या मावशी विचारून पाहूया त्या काय, नाही तर घरी सोडणे आता काय.
मावशी, ओ मावशी, बाहेर या बरं.
कोण आहे काय म्हणतो?
मी त्या डोंगरावर चरावले, आमच्या तिथे गहू सांगायला येते का?
या पाय भाऊ, माझ्या घरी कोण नाही आज. अं, अकरा वाजता येईल आणि संध्याकाळी तीन वाजता वापस येईल. पटन का? अडीचशे रुपये रोज लागेल.
जाऊ द्या मावशी, घरी कोण नाही म्हणल्यावर घरीच थांबा तुम्ही, आम्ही घरच्या घरी सांगून घेऊ गहू. चाल श्याम्या, अडीचशे रुपये रोज लागत यायला अकरा ते तीन. अय झुमरे आली का? ये पटकन इकडे बाहेर.
काय भेटले का बाया?
शांता मावशी त्यात काही आले नाही, पाहू वाटाणं कोणी भेटलं तर आपण तिघं आहेच. चला पटकन घेऊ सांगून घरच्या घरीच.
राहुल, माल किती रोज देशील?
तुला संध्याकाळी एक क्वार्टर पाच येतो ना.
तू म्हणशील तर रोज येईन मी तुमच्या तिथे गहू सांगायला.
क्वार्टर म्हणल्यावर का चका.
चला मग आता घेऊ घरच्या घरीच सोडून.
बरं झालं ह्या बाया तरी आल्या, नाही तर ह्या म्हशी काही गहू सांगणं झालं नसता.
एवढ्या मोठ्या वावरात काय टाकलं हो गहू? दरसक टाकलं असतं ते मला भलते जीवावर आलं गहू सांगायचं. किती वावर आहे तुम्हाला असं?
हा लग्नाच्या टायमाला तर बाप त्याला विचारित होता किती एकर वावर आहे. आता सोंग गहू गुपचाप. आज जर गहू सांगणं नाही झालं तर उद्या त्या माय बापाला बी घेऊन येतो गहू सांगायला.
सांगा गहू सांगा पाटापाटा. मम्मीला फोन करून सांगायला लागेल, तुझ्या जावयाचा नंबर ब्लॉक कर म्हणून ते तुला गहू सांगा.
Gang, gang, bullet through the chain. Yeah, yeah, Alhamdulillah.